नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का जेवण वगैरे तुमचं? तर मला पण आता जेवण करायचं, तर या जेवण करायला तुम्ही पण. आता मी भरीत बनवलंय, बाजरीची भाकरी बनव ज्वारीची भाकरी बनवली. हे बघा भरीत बनवलंय आणि कारलं थोडंसं फ्राय केलं तव्यामध्ये आणि मिरच्या थोड्या तेला मिठात तळून घेते थोडंसं. दाखवते तुम्हाला. भरीत बनवलंय, भाकर बनवली ज्वारीची आणि इकडं कारले तळून घेतले मिठामध्ये, तेलामध्ये <clears throat> मीठ टाकलं थोडंसं आणि मिरची पण तळली हिरवी. तर या मस्तपैकी जेवण करायला आता तुम्ही. हे बघा आता वाढून घेतलेलं आहे मी भरीत, कारलं फ्राय केलेलं, मिरची आणि भाकर. जेवण करते मी आता, तुम्ही पण जेवण करा आणि बोलते नंतर. बाहेर बघा पाऊस पडतोय, पाऊस चालू झाला. चला बोलते नंतर, आता भूक लागली, जेवण करते आधी. त्यांना या चहा प्यायला संध्याकाळचा चहा झाला का तुमचा? मी पण चहा पिते आणि जेवण केलं आणि थोडा आराम केला मी, तर मला जरा बरं वाटलं. तर आता चहा बनवते आणि डाळ भात टाकते. मुगाची डाळ टाकाय सॉरी मसूरची डाळ टाकली इकडं शिजायला पातेल्यामध्ये आणि भात बनवते. याच्यामध्ये तांदूळ धुवून घेतले आहेत आणि चपाती गरम करते, तूप लावते थोडंसं, चहासोबत खाते. नाही नाही तर मग अशी टाकून द्यावं लागेल ती उरलेली सकाळची. तर चहा केला आहे मस्तपैकी. तुमचा झाला का चहा? आणि आराम केला जरा, चला चला आता स्वयंपाक करा, चहा वगैरे प्यावा, फ्रेश व्हा. चला तर चला या चहा प्यायला तुम्ही. मी चहा घेतलाय आता वर आणि चहा पिते आणि मग करते स्वयंपाक. तर चला, तर हे बघा माझं सगळं काम आवरलेलं आहे, आज जेवण वगैरे बनवलेलं आहे आणि वटा वगैरे गॅस वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, भांडे वगैरे घासले, आताच काम आवरलं माझं. हे बघा गॅस एकदम मस्त घासून घेतला आणि मग कॉक्रोच वगैरे होत नाहीत ना स्वयंपाक केल्यानंतर. रोज असा क्लीन करायला पाहिजे. बघा बनवला आहे भात, याच्यात बनवली आहे मसूर डाळ, मस्तपैकी तिखट बनवली, त्यात गरम पाणी करून घेतलंय. हे बघा स्वच्छ असा क्लीन करून घेतलाय गॅस, भांडे वगैरे सगळे घासलेत, बेसन वगैरे मस्त धुवून घेतले घासून.
काम वगैरे माझं आवरलेलं आहे सगळं आणि बसले आहे थोडं निवांत जरा. आराम वगैरे झाला, स्वयंपाक केला, चहा पिले आणि बसले आता जरा. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की. चला बाय बाय. भांडे लावले मांडणीला. वांगे आणलेले तिथं, कांदे तिथंच ठेवले याच्यामध्ये जाळीमध्ये. सगळं काम आवरले आता माझं. आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा, सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि नवीन आपल्या चॅनलवर असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि कसे व्हिडिओ वाटतात माझे नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सपोर्ट करा. तर चला मग ठेवते, बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, बाय.